नमस्कार विद्यार्थी मित्रानों तर आज आपल प्रैक्टिस सेट 4.1 मंडला ने क्वेश्चन गना रहा हूँ दैट इस वर्ड प्रॉब्लम सो रेशियो ऑफ एजेस ऑफ द आबा एंड हर मदर इज टू इस टू फाइव एट द एट द टाइम ऑफ आबा बर्थ हर मदर एज वाज 27 इयर्स फाइंड द प्रेजेंट एज ऑफ आबा एंड हर मदर लेट सपोज ऐसा ऑफ आभास एच रेशो दिलेला किती आहे टू इस टू फाईव्ह म्हणजे हा काही टू फाईव्ह एक्स आता त्यानंतर काय दिलंय ऍट द टाइम ऑफ आबाज बर्थ आबाच्या जन्माच्या वेळेस म्हणल्यावर आपल्याला काय करावं लागेल अ हर मदरच्या मधून आबाचं एज काय करावं लागेल मायनस करावं लागेल सो ॲट अ टाइम ऑफ आबा बर्थ इक्वल टू काय करावं लागेल आपल्याला फायव्ह एक्स मधून जेव्हा आपण टू एक्स मायनस करू तेव्हा आपल्याला काय मिळेल Age of at a time of Aba's birth. अपने एज ऑफ मदर ऍट अ टाइम ऑफ आबा बर्थ त्यानंतर आपल्याला एज दिलेला आहे किती आहे ट्वेंटी सेव्हन इयर सो मग थ्री एक्स इक्वल टू ट्वेंटी सेव्हन सो एक्स इक्वल टू ट्वेंटी सेव्हन डिवायडेड बाय थ्री सो एक्स इक्वल टू थ्री नाईन जा ट्वेंटी सेव्हन सो एक्स म्हणजे हा फक्त रेशो आहे एक्स व्हॅल्यू आहे आपल्याला काय विचारलंय प्रेझेंट एज ऑफ आबा सो आभास एज काय रेशो काय टू एक्स आहे सो आभास काय टू एक्स इक्वल टू टू इन टू नाईन इक्वल टू एटीन इयर्स एंड हर मदर्स एज मदर्स एज का येईल फाईव्ह एक्स म्हणजेच फायू इन टू नाईन नाईन फायव्ह फोर्टी फायव्ह इयर्स तर हा आहे क्वेश्चन नंबर सिक्स आफ्टर दॅट क्वेश्चन नंबर सेव्हन क्वेश्चन नंबर सेव्हन प्रेझेंटेज ऑफ वत्सल अँड सारा आर फोर्टीन इयर्स अँड टेन इयर्स त्याच्यामध्ये दिलेला आहे क्वेश्चन नंबर सेवन मध्ये की वत्सल ला जी आहे तिचं एज किती आहे फोर्टीन इयर्स अँड सारे आता जी गोष्ट आपल्याला माहित नाही त्याला आपण काय म्हणू एक्स म्हणतो सो सो लेट आफ्टर एक्स इयर्स द रेशो बिकम फाईव्ह इस टू फोर मग आफ्टर एक्स इयर्स म्हणल्यावर आपल्याला काय करावं लागेल ही एक्स आहे दोन्ही च्या एज मध्ये ऍड करावं लागेल म्हणजे आणि साराच एज काय टेन प्लस एक्स तर एक्स इयर्सच्या नंतर रेशो किती होतो फायव्ह इज टू फोर त्यानंतर सिंपली काय करावं लागेल दोघांची क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल सो फोर इन ब्रॅकेट फोर इन टू फोरटीन प्लस एक्स इक्वल टू 5 into 10 plus x so 14 for the 56 plus 4 into x 4x equal to 5 10 the 50 plus 5 into x 5x so 56 so 4x as it is plus 5x becomes मायनस फायव्ह एक्स इक्वल टू फिफ्टी हे प्लस फिफ्टी एक्स केलेला काय होईल मायनस फिफ्टी एक्स फिफ्टी सिक्स एक्स सो मायनस एक्स इक्वल टू मायनस सिक्स मायनस मायनस बिकम्स प्लस सो आफ्टर सिक्स इयर्स आफ्टर सिक्स इयर्स तर सहा वर्षाच्या नंतर दोघांच इयर एज चा रेशो काय होईल फायव्ह इज टू फोर होईल लास्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर एट ऑफ एक्सरसाइज फोर पॉइंट वन रेशो ऑफ एजेस ऑफ रेशमा अँड हर मदर इज टू टू सेवन तर रेशो कुणाचा दिलाय रेशो ऑफ रेश्मा सॉरी रेहाना रेहानाचं किती आहे टू एक्स हर मदर मदर किती आहे सेवन एक्स आता आफ्टर टू इयर्स सो आफ्टर टू इयर्स दोन वर्षाच्या नंतर द रेशो ऑफ देअर एजेस विल बी वन इज टू थ्री सो दोन वर्षाच्या नंतर काय होईल रेहानाचा रेशो किती होता टू एक्स होता काय होईल टू एक्स प्लस टू बाय Her mother's age is ratio is 7x. Don't watch under I will 7x plus 2. Don't watch under third and the ratio will 1 by 3. Monk cross multiplication I will 3 in bracket 2x plus 2 equal to other one multiply as it is so 7x plus 2. So 3 to the 6x plus 3 to the 6 equal to 7x plus 2. So, 6x plus minus equal to 2 minus 6. So, opposite sign subtraction minus x equal to minus 4. So, minus, minus becomes plus. So, we are getting x equal to 4. Question which, which are like what is the Rehana's present age? So, Rehana's present age equal to 2x that is 2 into 4. So, 8 years is the Rehana's present age. तर अशा प्रकारे प्रॅक्टिस सेट फोर पॉईंट वन इथं संपलेला आहे तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये वी ने आपण फोर पॉईंट टू